का पाणी होत एवढा खर्च केल्यानंतर असं घडू नये ना.
सर. हो सर, सांग.
ताबडतोब हे कळवा, त्यांचे लोक आले कलेक्टर मलाही कळवा, मी त्यावेळेला येईन.
Yes sir. Sir. Yes sir. Sir sir.
दुसरा असा कुठला जिल्ह्यामध्ये स्पॉट ते असं पावसाने लोकांचं जीवन हे झालं असं?
अ, सर अ, प्रत्येक तालुकानिहाय सर आपण काढलेले.
हां,
अ, तर थोडंसं काल जरा जास्त सर कुडाळमधलेच होते. कुडाळ शहरामधलं आंबेडकर नगर होतं, पण तात्काळ तहसीलदार गेले, त्यांनी स्थलांतरण केलं सर. नंतर अ, सर तिथे एकवीस घरं होती ती आणि पाणी रस्त्यावर पंचायत समितीचे गुलमोहर रस्ता तिथे सर भरलं होतं, मग त्यांनी शिफ्ट केलं त्यांना.
किती घर आहे?
त्याच्यानंतर पावशीला सर झालं होतं. अ, काही काळ सर आपला हायवे बंद राहिला आपण म्हटलं सर तसं. मग तिथे स्थलांतरांचं त्यांना सांगितलं, पण लोक शिफ्ट नाही झाले आज तिथं. त्याच्यामुळे sir N D R F team sir तिथेच ठेवलेली आहे. नंतर आज सर सर कारण जीवितधारा.
सीप जरूर करा. ज्या जीविताला धोका धोका असेल स्थलांतर जिथे करा तिथे साधारण जमेल तेवढी व्यवस्था करा.
Yes sir. Sir. Yes sir. Yes.
जेवणं वगैरे, लहान मुलं, आजारपण याच्यावर लक्ष ठेवा.
हो सर, Yes sir.
कोण आजारी असेल आपल्याला कळवा डॉक्टरांना येऊन त्यांना. तर कोणी सात तिकडे तापाची बाई आहे, ताबडतोब हॉस्पिटलला ॲडमिट करायची ना, वाट कसली पाहता.
तपासणी. Yes sir. Sir.
तर असे ज्या व्यवस्था तुम्ही पहा.
Yes. Zero N. Yes sir.
आता ही अशी घटना घडते आपली खरी सेवा लोकांना दिसते, ती चांगल्या प्रकारे वाया व्हायला पाहिजे, एवढं पाहून घ्या.
Yes sir. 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 तर त्या इशारा पातळीपर्यंत आल्यात आणि आत्ता फक्त दोनच नद्या सर आपल्या इशारा पातळीच्या वर आहेत, तेरेखोलचा आणि कर्लीचा. पण सिच्युएशन सर कंट्रोलमध्ये आहे. काल सर आपल्या पूर्ण जिल्ह्याचा दोनशे तीस ॲव्हरेज पाऊस झाला, दोनशे सत्तर सावंतवाडीला सर झाला सकाळी दहा ते आज सकाळी दहा वाजेपर्यंत. आणि एक सर आहे.
आपल्या जिल्ह्यात क्षमता आहे निचरा व्हायची, मला माहिती आहे ना.
हो सर आहे. होय सर. आणि पाच साडेपाच हजार सर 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 फक्त सर तो काल एका स्पॅनमध्ये पडला तेवढाच झाला.
एकूण पाऊस साडेपाच हजार मिलीमीटर पडतो आपल्या जिल्ह्यात. फॅन पडला आणि ठराविक ठिकाणी आला तो, ते कधी वरूनच येताना पाणी डायव्हर्ट होतं येतं, त्यामुळे नवीन नवीन ठिकाणी तो प्रसंग घडतात.
येस, ठराविक ठिकाणीच पडला. तसं I M D sir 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 yes sir.
पण आपली यंत्रणा तयार असते.
आणि येस सर. हो सर. हो सर. म्हणजे लोकेशन्स आपण म्हटलंय सर आयडेंटिफाय, तिथे सर यंत्रणा आहे.
होय,
येस सर.
सर, ते रेस्क्यू तुकड्या आहेत ना, ते वाढवल्या पाहिजे.
सर.
जे रेस्क्यू समजा तुम्ही कुडाळला, तुम्ही आमरडला पाठवलं, त्याच रेस्क्यू टीमला एन डी आर एफ त्यांचं काम करते, पण ज्या आपण प्रायव्हेट तुकड्या ज्या काय आपण हायर केल्या आहेत, ते तुम्ही आमरडवरून जर त्याला मालवणला पाठवायचं तर तीच तुकडी जाते.
हो हो सर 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 स्थानिक आपल्या ज्या आहेत एन जी ओज. येस सर.
आता किती वेळ जाणार त्याच्यामध्ये? जरा रेस्क्यू तुकड्या जेवढ्या आहेत तेवढ्या तुम्ही वाढवून घ्या.
त्या त्या तालुक्यांमध्ये yes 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 yes
पाहिजे तर गोव्यातून मागवा किंवा जिथून तुम्हाला शक्य असेल, Kolhapur असेल, पण त्या रेस्क्यू तुकड्या तुम्हाला वाढवल्या पाहिजे.
yes sir. Yes.
आमचं ऐकलं नाही, जे काय आमचं नुकसान झालं त्याची नोंद नाही, असं पुढे हो होता का मग?
येस सर. हो हो. नाही सर, दोन्ही प्रकारचे म्हणजे आपले घरगोटे त्याचेही झाले आणि कृषीचे पण जे पाणी शेत शेती जी पाण्याखाली गेली होती त्याचे पण सर सुरू झाले. आणि आता थोडंसं सर एक जानेवारी चोवीसच्या याच्याप्रमाणे सर वाढ पण झालेली आहे. शासनाने जी वाढ केलेली आहे तीन हेक्टरपर्यंत सर म्हटलेलं आहे, त्या निकषाप्रमाणे सर मिळेल सर.
हम्म
तो एक सर चांगला आहे.
लागवडीत नाही, पिकात सांगतो मी.
साहेब, दोडामार्गची पण परिस्थिती लाईटची मालवण सारखी.
उत्पन्न वाढावं म्हणून शेतकऱ्यांचा पर कॅपिटा इन्कम, एक तर बियाणात बदल किंवा नवीन काही जिल्ह्यात अशी उत्पादनाची काही फळं आहेत, काय अमुक आहे, ती काय इंट्रोड्यूस कधीतरी करा ना.
सर. पिकांमध्ये.
एक एक वर्षी नवीन नवीन करा, दोन दोन चार चार पिकं कृषी विद्यापीठ मागून घ्या.
येस.
बरेच जॅकफ्रूट बिफ्रूट आता अनेक जिल्ह्यामध्ये बाजारात यायला लागले आपल्याकडे. आपल्याकडे जसं क्लायमेट आहे, पाणी आहे, बघा ना, फ्रूटवर भर द्या.
हो. येस. तर सर, हां, प्रयोग सर केला आहे. आता जॅकफ्रूटचे एक वीस वीस वगैरे व्हरायटी लावलेले आहेत. आता ते आपल्याला पुढच्या वर्षी बघता येतील.
मला प्रयोग ते तुम्ही करा, एका भीती लोकांमध्ये जाऊ दे.
Yes sir. Yes sir.
ते असं असेल तर कुठे मला दाखवा, मी पाहिलं येईल, मला इंटरेस्ट आहे त्याच्यात.
Sir. Yes sir.
उत्पादन वाढलं पाहिजे शेतकऱ्यांचं,
Sir.
कमी जागेत जास्त उत्पन्न हा फॉर्म्युलासाठी अभ्यास करा.
Yes yes
लागलं तर मला बोलवा, मी मदत करतो तुम्हाला.
sir.
आणि साहेब.
मुसळधार पाऊस कोकणात सुरू आहे. काल तर जवळपास दोनशे सत्तर मिलीपर्यंत पाऊस पडलेला आहे. हे काय ह्याच वर्षी घडतं असं नाही, दरवर्षी असा पाऊस पडतो. आपल्या जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्गात साडेपाच हजार मिलीमीटर पाऊस पडतो. आता हा पडल्यानंतर काही भागामध्ये पाणी घुसतं, तसं काही भागात पाणी घरात गेलं, घरातलं सर्व साहित्य पाण्याखाली आलं, नुकसान झालेलं आहे. त्यांना तिथे राहणं शक्य नव्हतं, त्यांना स्थलांतर केलेलं आहे, सुरक्षित जागी केलेलं आहे, त्यांना ठेवलेलं आहे आणि तिथे त्यांना जेवणाची अन्न व्यवस्था सरकारने केलेली आहे. तिथे स्वतः निलेशही स्वतः पाहतोय आणि व्यवस्था करतोय. मला एवढं म्हणायचं आहे की यामध्ये तुम्ही पण सहकार्य करा. वास्तव आहे ना, त्या लोकां म्हणजे लोकांपर्यंत जाऊ दे. गैर सरकार विरुद्ध सारखंच गैरसमज अधिकार असं नको. सर्व अधिकाऱ्यांनी पण त्या ठिकाणी गेले, त्यांना स्थलांतर केलं, जेवणाची सगळी व्यवस्था पाहिली, मी आता सर्व पाहिलेली आहे. आणि त्यामुळे त्यांचं पुढचं म्हणजे त्यांचं नुकसान भरपाई असेल काय ते सरकार त्याचा विचार करेल. मी पालकमंत्री रवींद्र चव्हाण आम्ही सरकारला त्यासंबंधी प्रस्ताव देऊ. घरांची नुकसान झाली आहे तर कोकणाच्या घराप्रमाणे नुकसान भरपाई मिळावी ही मी मागणी त्या ठिकाणी करेन. कोणाचंही नुकसान घरातलं धान्याचं झालेलं वगैरे असेल त्याचीही भरपाईचं हे करू. पण आत्ता जे घराबाहेर आहेत त्यांची काळजी घेणं आणि पूर्ववत झाल्यानंतर त्यांना बरी घरी सुरक्षित सोडणं हे काम आहे, हे आम्ही करत आहोत. या यासाठी आपलं काय मार्गदर्शन असते, सूचना असेल जरूर करा, टीका सोडून काही करा.
दादा, जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूर परिस्थिती आजही आहे. बांद्यात एनडीआरएफची टीम आता गेलेली आहे, तर त्यांना किंवा इतर ठिकाणी काय मदत कार्य केलं जातं?
मी जिथे शक्य आहे तेवढ्या ठिकाणी पोचणार. अजून दोन दिवस आहे आजचा सोडून पोचणार. शिल्लक राहिलो असेल तर आमची टीम मी पाठवणार, पण कोणालाही मदत मिळाली नाही, गैरसोय झाली अशी संधी मी कोणाला देणार नाही.
दादा, तुम्ही आढावा घेतला, एकूण जिल्ह्यामध्ये किती लोकांना स्थलांतरित करण्यात आलं आतापर्यंत?
नाही, ती संख्या माझ्याकडे नाही. स्थलांतरित संख्या आहे का पण
आहे सर, आहे. साधारणतः चारशे लोक आहेत सर आता या तालुक्यात.
चारशे पर्यंत साधारण लोकांना स्थलांतरित केलेलं आहे.